जर नोंद घेतली गेली नसती तर एकशे एक अन्वय आपण लावलीच नसती चर्चा.
हे अध्यक्ष महाराज, मी आपल्याला हे सांगतो आहे की ती घटना ज्यावेळेस झाली अध्यक्ष महाराज, त्या घटनेला झाल्यानंतर तिथं जिथे लोक तिथे एकत्रित आली त्यावेळेस पोलिसांचा बंदोबस्त वगैरे ते सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात अध्यक्ष महाराज.
कोमल, मोबाईल पाहते एकदा.
आपण माहिती द्या का याला जरूरत आहे असं म्हणतो आहे. एवढं हे प्रकरण लेट होत जाईल अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र पेटत जाईल, महाराष्ट्र पेटत जाईल अध्यक्ष महाराज. ही घटना चार तासाच्या वर ते पेटत ठेवली गेली आणि मग पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन केलं अध्यक्ष महाराज. मग शासन निर्मित होतं का ते कोम्बिंग ऑपरेशन?
ठीक आहे.
काहीतरी आश्वस्त मिळेल अध्यक्ष महाराज, तर राज्य पेटेल अध्यक्ष महाराज.
या संदर्भातली सखोल चर्चा नाही आहे.
हो, पाणी.
तिसरं कोण आहे? वडेट्टीवार साहेब आहेत का? नानाभाऊंचा झाला. ठीक आहे. सूचनेतील विषय स्थगन प्रस्तावाच्या निकषात बसत बसणारा नाही तरी विषयाचे गांभीर्य लक्षात घेता शासनाने निवेदन करावे. शासनाने या संदर्भात आपण उद्या एकशे एक अन्वय चर्चा घेऊन या संदर्भात चर्चा घडवून आणू.
चला, औचित्याचे मुद्दे. श्री संतोष दानवे. असं कसं चालणार आता? नाही, एक बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, आपण बसून घ्या, बसून घ्या, बघा, बसून घ्या. नाना भाऊ, सभागृह नियमानुसार चालायला पाहिजे की नाही हे तुम्ही ठरवा.
कट्टा लागला ना.
ठरवायचं चालवायचं नसेल नियमाप्रमाणे तर मग आपण असंच चालू ठेवूया. काल तुम्ही स्वतः उभे राहिलात, तुम्ही मागणी केली, त्यावरती मी रुलिंग दिलं, एकशे एक अन्वये आपण चर्चा घेऊ, तुम्ही ते मान्य केलं आणि आज परत तुम्ही हेच करताय. हे काय योग्य आहे का? हे योग्य आहे का? असं कसं चालणार आता? नाही, एक बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, आपण बसून घ्या, बसून घ्या,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सुनील भाऊ. काल अध्यक्ष महोदय आम्ही स्थगन विचार केला होता, आपल्याला मांडला, परंतु शोक प्रस्ताव असल्यानं काल चर्चा होऊ शकत नव्हती.
बसून घ्या.
आपण असं म्हटलं की उद्याला आपण यावर चर्चा घेऊ. ती चर्चा मग आज का नाही लावण्यात आली, उद्या का लावली गेली? आपल्याला कल्पना असेल अध्यक्ष महोदय.
राऊत साहेब, आपण रेकॉर्ड तपासावा.
नाही नाही, एक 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 मिनिट मला ऐकून घ्या अध्यक्ष महोदय. अख्खं महाराष्ट्र जळतंय अध्यक्ष महोदय या ठिकाणी. आज नांदेडमध्ये नांदेड नांदेडमध्ये बंद केला, पुण्यात बंद केला, मुंबईला बंद झाला आणि केवळ सोमनाथ सुरे.
आणि नैसर्गिक आपत्तीच्या निकषांतर्गत जे काय बाधित शेतकरी आहेत त्यांना आर्थिक मदत पण मंजूर झालेली आहे. पण आज केवायसी पण झाली, सदरील निधी वितरण.